नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय, अभिजात भाषाचा दर्जा मिळवण्यासाठी त्याचे निकष काय, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर त्याचे काय फायदे याची सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेणार आहोत. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, असं मराठी भाषेचं वर्णन संत ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. मराठी भाषेला जवळपास 2000 वर्षापूर्वीचा इतिहास असल्याचं सांगितलं जातंय. असं असलं तरी अद्याप मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न केला जात आहे. हा प्रश्न सध्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत असून लवकरच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा, classical language status to Marathi, मिळेल असं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलेलं आहे. अभिजात भाषेसंबंधी निकष काय असावेत यासंबंधी केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ कल्चरल, निर्णय घेतं. आत्तापर्यंत ज्या भारतीय भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्यांची नोंद भारतीय राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये, Eighth Schedule of the Constitution, करण्यात आली आहे. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने 2005 साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे काय निकष आहेत? भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजेच 1500 ते 2000 वर्ष जुना हवा.
प्राचीन साहित्य हवं, जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषासमूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भारतात आत्ताच्या घडीला 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. तामिळ 2004, संस्कृत 2005, कन्नड 2008, तेलुगू 2008, मल्याळम 2013 आणि ओडिसा 2014. सध्या मराठीला 7 नंबरला अभिजात भाषेचा दर्जा यावर्षी मिळालेला आहे. मराठी अभिजात आहे की नाही? मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी 2012 साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. 2013 साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठी, महरठी, मराठी, मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला, असं या अहवालात म्हटलं आहे. महाराष्ट्रीय भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्ष जुनं असल्याचे पुरावे या अहवालात दिलेले आहेत असल्याचं या अहवालात म्हटलेलं आहे. अभिजात भाषा म्हणजे काय? मराठी भाषा अभिजात झाल्यास काय होईल? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी नक्की निकष काय आहेत? मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तर नक्की काय होईल? देशात किती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आहे? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी नेमण्यात आलेल्या प्राध्यापक रंगनाथ पठारे समितीचा अहवाल काय होता? हा अहवाल गेल्या वर्षी मॅक्स महाराष्ट्रावर प्रसिद्ध करण्यात आला होता. मात्र मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज पुन्हा हे प्रसिद्ध करत आहोत. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे.
केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष खालीलप्रमाणे ठरवलेले आहेत. भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावे. भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षाचे असावे. भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावे. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा. हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या भाषाला भरीव अनुदान मिळते. भारत सरकारने आत्तापर्यंत 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि उडिया. मराठीला अभिजात दर्जा मिळावा याकरता हालचाली सुरू झाल्या आणि प्राध्यापक रंगनाथ पठारी समितीची स्थापना झाली. मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे 12व्या 13व्या शतकापासून आढळतात. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेकसिंधू यासारख्या ग्रंथाचा आधार दाखवला जातो. अभिजात दर्जा मराठीच्या सर्व चळवळीसाठी फार मोठा उत्प्रेरक अर्थात कॅटॅलिस्ट म्हणून काम करू शकतो. अभिजात दर्जाचे भाषा संवर्धनासाठी पुढीलप्रमाणे फायदे आहेत. मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे इत्यादी. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणे. प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणे. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणे इत्यादी. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी 4 निकष लावले जातात. 1. संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान 1500 ते 2000 वर्षे प्राचीन असावा. 2. या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्त्वाचे, मौल्यवान असावे. 3. भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावं, ती कोणत्या भाषेतून उसनी घेतलेली नसावी. 4. प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळे असावे. क्लासिकल लँग्वेज स्टेटस अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने काय फायदा होतो? 1. अभिजात भाषेतील स्कॉलरसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात.
2. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येतं. 3. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. सध्या देशातील तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. List of India classical language, देशातल्या अभिजात भाषांचा प्रवास. सन 2004मध्ये देशात तामिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली. तामिळनंतर 2005मध्ये संस्कृत, 2008मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013मध्ये मल्याळम तर 2014मध्ये उडिया भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. देशात आत्तापर्यंत सहा भाषांना अभिजात दर्जा मिळाला आहे. पहिली भाषा 2004मध्ये तामिळ आणि त्यानंतर 2014मध्ये उडिया भाषेला मिळाला आहे. मराठीला जर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर ही संख्या 7 इतकी होईल. मराठी या भाषेला गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 म्हणजेच घटस्थापने दिवशी अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाने घोषित केला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा महाराष्ट्रासाठी सोनियाचा दिन. मराठीसह पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृत या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. सध्याचे पाच आणि यापूर्वी मिळालेले सहा अशा पद्धतीने एकूण 11 भाषेंना केंद्र शासनाने आत्तापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.